लोकनेते शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सार्वजनिक वाचनालय, गोकुळ नगर, जेल रोड, Nashik रोड येथे राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा सरचिटणीस योगेश निसाळ यांच्या पुढाकाराने अभ्यासिका उद्घाटन तसेच भव्य रक्तदान शिबिराचे आणि लोकसेवा दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आयोजित केला.
अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्य विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, माजी खासदार समीर भुजबळ, आमदार सरोज आहेर, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, जिल्हाध्यक्ष लोकसेवा कोंडाजी मामा आव्हाड, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, उपाध्यक्ष निवृत्ती महाराज अरंगळे, विभाग अध्यक्ष मनोहर कोरडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून तसेच आकाशात फुगे सोडून वाचनालय वर्धापन दिनासह अभ्यासिकाचे उद्घाटन सह रक्तदान शिबिराचेही उद्घाटन करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन तसेच दीप प्रज्वलन करण्यात आले. आयोजकांच्या हस्ते आलेल्या सर्व मान्यवरांचा स्मृतिचिन्ह शाल देऊन सत्कार करण्यात आला. योगेश निसाळ यांनी राबवलेल्या उपक्रमास विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी त्यांनी रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन केलं. त्यात महिला वर्ग, तरुण वर्ग, इतरही सामाजिक सर्व कार्यकर्ते सगळ्या पक्षांचे या ठिकाणी उपस्थित राहून रक्तदान दात्यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर एका जवान जोडीदाराला विचारल्यावर त्याने 26व्या वेळी आज या ठिकाणी रक्तदान करतोय. अशा सगळ्या तरुणांना मी मनापासून शुभेच्छा देईल आणि योगेश भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी यांना जे काही नवे नवे उपक्रम सुचतात आणि ते पार पाडतात त्यांना धन्यवाद देईल. त्यांना येणाऱ्या कुठल्याही अडीअडचणींमध्ये समीर भाऊ असतील, भुजबळ साहेब असतील, आम्ही असो, आमच्या जोगे जे काही मदत हवी असेल त्या ठिकाणी आम्ही त्यांना मदत करू अशी मी आपल्याला एक खात्री देतो आणि त्यांचा आभार मानून मी थांबतो. धन्यवाद.
माजी खासदार समीर भुजबळ यांनीही पुस्तक भेट देत योगेश निसाळ यांच्या कार्याचे कौतुक केले.
अध्यक्ष आदरणीय पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त अख्ख्या महाराष्ट्रभर जे आहे रक्तदान शिबिरं आयोजित केलेली आहेत. त्यातलाच एक भाग जो आहे हा Nashik मध्ये पण घेण्यात आलेला आहे. Nashik मध्ये Nashik रोड येथे योगेश निसाळ यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. त्याचबरोबर त्यांनी एक अभ्यासिका सुद्धा बांधलेली आहे, त्याचं सुद्धा आज उद्घाटन झालं. मी योगेशजी निसाळ यांना मनापासून शुभेच्छा देतो. असंच समाजकार्य राजकारणाच्या माध्यमातून ते करत राहो आणि या भागातील परिसरातील सगळ्या लोकांची सेवा त्यांच्या हातून घडत राहो हीच प्रार्थना करतो.
देवळाली मतदारसंघाच्या आमदार सरोज आहेर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
आज जेल रोड Nashik रोड या परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवस सप्ताहानिमित्त आमचे बंधू योगेशजी निसाळ यांनी या भव्य अशा अभ्यासिकेचं उद्घाटन केलेलं आहे आणि सर्व तरुण बांधव महिला वर्गाला सोबत घेऊन भव्य असं हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. पवार साहेबांनी जेव्हा चर्चा करत होतो तेव्हा त्यांना पुस्तक प्रत्येक वेळी त्यांच्या हातात असतं. तर योगेश भाऊ धन्यवाद मानते सर्व तरुण बांधवांच्या वतीने की आपण तरुणांच्या हाती पुस्तक दिलेलं आहे आणि रक्तदानासारख्या पवित्र दानाला आपण त्यांना सर्वांना उत्सुक केलेलं आहे, परावृत्त केलेलं आहे. सर्वांच्या वतीने मी खूप खूप आभार व्यक्त करते.
परिसरातील ज्येष्ठ नागरिकांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच योगेश निसाळ यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले.
लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान, महारुद्र मित्रमंडळाच्या माध्यमातून या प्रभाग क्रमांक 18 मधील नागरिकांची गरज ओळखून आपण ज्या समाजात जन्माला आलो त्याची काही देणे लागतो या विचारात, पे बॅक टू सोसायटी या विचारात आम्ही वाढलेलो असल्यामुळे कुठंतरी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी सुरक्षित आणि चांगली जागा, निसर्गरम्य जागा या ठिकाणी नव्हती. त्याचप्रमाणे परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनींना अभ्यास करण्यासाठी म्हणून सोय व्हावी हा विचार करून आम्ही या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिका व सार्वजनिक खुले वाचनालय याचं उद्घाटन केलं. यावेळेस अभ्यासिकेचं विधिमंडळाचे उपसभापती आदरणीय नरहरी झिरवाळ साहेब यांनी फीत कापून उद्घाटन केलं. आदरणीय समीरभाऊ भुजबळ हे यावेळेस उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मी सर्वांना धन्यवाद देतो. याही पुढे या परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर काम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी नगरसेवक गजानन शेलार, अनिता भांबरे, सुरेखा निमसे, रुपालीताई पठारे, श्रीकृष्ण दंडगव्हाळ, शंकर वाणी, बाबुराव आव्हाड, जनार्दन बुसडे, शेख रियाज अहमद, खंडेराव लहाने, जावेद शेख, विक्रम खरोटे, दत्तामामा गीते, मधुकरराव सातपुते, अनिल पगार, सोनवणे राजी, चाळीसगावकर ताई, विलास पाटील, गौतम पगारे, मुफ्ता अन्सारी, संजय बोडके, चौधरी मामा, वजाहत शेख, विठ्ठल नागरे, लबडे सर, मनोज भांबरे, रतन भोर, शिंदे काका, आशा कदम, राजाभाऊ शहाणे, पंढरीनाथ संदान, निवृत्ती आहेर, भगवान बिडवे, प्रवीण जगताप, तुषार चौधरी, रोहित कानडे, दीपक सपकाळे, सोमनाथ सहाणे सर, जितेंद्र बाराहते, नंदू सानप यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला या सोहळ्यास उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, Nashik रोड.